नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बाळ गंगाधर टिळक यांच्याविषयी. तर याच्यामध्ये आपण फक्त त्यांच्याबद्दल शॉर्टमध्ये त्यांचे एज्युकेशन कुठे झाले, त्याच्यानंतर त्यांचं जन्मस्थळ आणि थोडं बहुत त्यांचं जे काम आहे त्याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर बाळ गंगाधर टिळक होते, यांचा जन्म होता तो 23 जुलै 1856 रोजी झाला होता आणि त्यांचा मृत्यू झाला 1 ऑगस्ट 1920 रोजी. त्यांचं जे जन्मस्थळ होतं ते होतं चिखलगाव दापोली येथे. त्यांच्या वडिलांचं नाव होतं गंगाधर आणि आईचं नाव होतं पार्वतीबाई. आता 1866 साली गंगाधर होते, जे की टिळकांचे वडील होते, त्यांची बदली पुण्याला झाली, जे की शिक्षण खात्यात डेप्युटी एज्युकेशन इन्स्पेक्टर या पदावर कार्यरत होते. परत टिळकांचं जे शिक्षण होतं ते झालं पुण्याच्या अँग्लो व्हर्नॅक्युलर शाळेमध्ये. त्यानंतर सडनली त्यांच्या आईची डेथ झाली, म्हणजे त्यांच्या आईचा स्वर्गवास झाला. 1872 साली त्यांनी मॅट्रिकचे शिक्षण कंप्लीट केले. त्यानंतर त्यांनी BA गणितामध्ये केलं आणि पुणे विद्यापीठात 1879 साली गव्हर्नमेंट विधी महामंडळातून LLB म्हणजे लॉची पदवी प्राप्त केली. त्यानंतर काही काळ ते शिक्षक होते, परंतु काही मतभेद झाल्यामुळे नंतर ते पत्रकारितेकडे वळाले. हे थोडक्यात त्यांच्याबद्दलचे एक शॉर्ट, त्यांचं एज्युकेशन वगैरे ह्याच्याबद्दल फॅक्च्युअल माहिती होती. तर त्यानंतर काय झालं, 1884 साली मुंबईमध्ये मलबारी शेठ यांनी बालविवाहाला प्रतिबंध करण्यासाठी कायदा आणावा अशा प्रकारे मागणी केली, परंतु या असा कायदा आणण्याला टिळकांचा विरोध होता. तरी सुद्धा 9 जानेवारी 1811 रोजी कलकत्त्याच्या वरिष्ठ कायदेमंडळात सर अँड्र्यू स्कोबल यांनी संमती वयाचं जे बिल होतं ते तयार केलं, परंतु भारतातला जो विरोध होता तो लक्षात घेता त्यांनी हे बिल परत स्थगित केलं. परंतु इथं नोट करण्यासारखी एकच गोष्ट आहे की या कायद्याला टिळकांचा संपूर्णतः विरोध होता. समाजकार्यामध्ये जे काही त्यांनी काम केलं त्याच्यामध्ये एक दोन प्रसंग आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये पहिला जो प्रसंग आहे तो अशा संदर्भात आहे की त्यावेळेस धर्माबद्दलच्या सर्व संकल्पना ह्या कट्टर होत्या आणि त्यावेळेस जर एखादी कुठलीही धर्मामध्ये बसणारी गोष्ट किंवा धर्माच्या विरोधात असणारी गोष्ट जर कोणी केली तर धर्म बुडवला अशी एक मान्यता होती. त्या संदर्भातील एक किस्सा असा होता की डॉक्टर आनंदीबाई जोशी यांचे जे पती होते गोपाळराव जोशी यांनी पुण्यातील वेताळ पेठेमध्ये जे पंचहौद मिशन आहे तेथे ज्यांना समाजकार्याची आवड आहे किंवा जे काही विद्वान आहेत अशा 5-7 लोकांना एकत्र जमवलं. कोणाच्या अंडर म्हणजे कोणाच्या मदतीने, रेव्हरंड रिविंग्टन यांच्या मदतीने, आणि एक व्याख्यानाचं आयोजन केलं. आणि त्यावेळेस जे काही व्याख्यान झालं त्याच्यामध्ये जे काही लोक समाविष्ट होते त्यांची नावे दुसऱ्या दिवशी पुणे वैभव या वृत्तपत्रामध्ये छापून आली. आणि त्यावेळेस सनातनी पक्षाचे सरदार नातू यांनी या सर्व मंडळी धर्म बुडवला अशा प्रकारे त्यावेळेस तक्रार केली शंकराचार्यांकडे. धर्म बुडवला अशी तक्रार शंकराचार्यांकडे केल्यानंतर शंकराचार्यांनी काय केले तर ग्रामण्य कमिशन म्हणून एका कमिशनची स्थापना केली, ज्याच्यामध्ये या सर्व मंडळींना प्रायश्चित घेण्यास भाग पडले. त्यावेळेस टिळकांनी काय केले तर काशीला जाऊन सर्व प्रायश्चित्त दाखला मिळवला. तर अशा प्रकारचा एक प्रसंग टिळकांच्या बाबतीतला होता. दुसरा एक होता ते म्हणजे टिळक आणि आगरकर हे जे वाद होते ते अत्यंत विकोपाला जायचे. तर 1890 साली असंच घडलं की शारदा सदन ही काही संस्था होती, तर याच्यावरून जी काही टीका झाली तर ती टीका टिळकांनी त्यांच्या केशरीतून केली आणि आगरकरांनी सुधारक मधून केली. तर ही टीका कोणा संदर्भात होती? शारदा सदन या संदर्भात होती. शारदा सदन काय होते? तर शारदा सदन ही रमाबाई रानडे यांची संस्था होती, ज्याच्यामध्ये रमाबाई रानडे होत्या. त्यांनी काय केलं होतं तर अमेरिकन मिशन, जे की त्यांनी परदेशामध्ये जाऊन अमेरिकन मिशन मध्ये ख्रिस्ती धर्म स्वीकारलेला होता आणि त्यांच्या मदतीने त्यांनी शारदा सदन नावाची संस्था स्थापन केली होती. त्याच्यामध्ये ज्या काही निराधार निरक्षित विधवा होत्या त्यांना शिक्षण देण्याचं काम सुरू होतं. परंतु त्याच्यामध्ये पुढे पण केशवपन या सगळ्यांचे जे कायदे करायचे होते त्यावेळेस सुद्धा टिळकांनी थोडक्यामध्ये त्यांचे विरोध टिळकांचा त्या सगळ्यांना विरोध होता. पुण्यामध्ये जी प्लेगची साथ पसरलेली होती त्यावेळेस वॉल्टर म्हणजे चार्ल्स रँड या ब्रिटिश अधिकाऱ्याने काय केलं, पुण्यामध्ये जबरदस्तीने घराघरामध्ये घुसून औषधाची फवारणी सुरू केली. त्यावेळेस टिळकांचे हे वाक्य होतं की सरकारचे डोके ठिकाणावर आहे का. त्यानंतर 1896 रोजी महाराष्ट्रात खूप मोठा दुष्काळ पडलेला होता आणि त्यामुळे दुष्काळ विमा निधी म्हणजे लोकांकडून पैसे गोळा करण्याचं काम ह्याच्यामध्ये ब्रिटिश सरकार करत होतं. तर गोळा केलेला पैसा हा लोकांच्याच हितासाठी वापरावा हे टिळकांनी ठणकावून ब्रिटिश गव्हर्नमेंटला सांगितलं. त्यानंतर श्री रायगड शिवाजी स्मारक मंडळ याची स्थापना होती ती टिळकांनी केली, परंतु याचे जे अध्यक्ष होते म्हणजे ह्याच्यामध्ये जे प्रयत्न होते ते होते सेनापती खंडेराव दाभाडे दुसरे यांचे. यानंतर डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली 24 ऑक्टोबर 1884. आणि त्यानंतर येतं फर्ग्युसन कॉलेज, म्हणजे हे शैक्षणिक कार्यामधलं एक काम आहे त्यांचं की 2 जानेवारी 1885 रोजी फर्ग्युसन कॉलेजची स्थापना त्यांनी केली होती. आणि त्यामध्ये मुंबईचे जे गव्हर्नर होते जेम्स फर्ग्युसन यांनी देणगी दिली होती, म्हणजे त्याचे पहिले देणगीदार ते होते, त्याच्यामुळे त्या कॉलेजला फर्ग्युसन कॉलेज म्हणलं जातं. त्याच्यानंतर त्यांचं राजकीय जे काम होतं त्याच्यामध्ये जे काँग्रेसमध्ये ते सामील झाले. तर मी काय झालं, डेक्कन एज्युकेशन जी संस्था होती, तर याच्यातून 1890 साली काही कारणामुळे टिळकांनी राजीनामा दिला आणि राजीनामा दिल्यानंतर ते काँग्रेसमध्ये सामील झाले. काँग्रेसमध्ये सामील झाल्यानंतर आपल्याला मवाळ आणि जहाल या दोन्ही जे गट होते त्याच्यातील मतभेद बऱ्यापैकी माहिती आहेत. तर ते सुरुवात झाले इथून की सुरत अधिवेशनामध्ये नव्या अध्यक्षांची निवड, लाला लजपतराय यांची निवड नवे अध्यक्ष म्हणून करावी यासाठी टिळकांनी आग्रह धरला होता. परंतु ही जी मागणी होती ती मवाळांनी अमान्य केली आणि त्याच्यानंतर मवाळ आणि जहाल या दोन्ही गटामध्ये जे वाद होते ते विकोपाला गेले. मीनवाईल काय झालं, 8 जून 1914 रोजी मंडालेमध्ये टिळक काय केले, तुरुंगवास भोगण्यासाठी गेले आणि त्यावेळेसच स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच हे वाक्य या ठिकाणी प्रसिद्ध झालेले होते. त्याच्यानंतर जे काही मतभेद झालेले होते, त्यानंतर बऱ्याच प्रयत्नानंतर, म्हणजे जे प्रयत्न होते ते कोणी केले, तर डॉक्टर ॲनी बेझंट यांनी प्रयत्न केले आणि परत टिळकांना काँग्रेसमध्ये परतवले गेले. आपण हे जे वेगवेगळ्या टिळकांच्या बद्दलचे पॉईंट्स बघितले, त्याच्यामध्ये आपण त्यांचे सामाजिक, शैक्षणिक किंवा बाकीच्या चाली, रूढी, परंपरा होते यांच्या संदर्भात त्यांनी केलेल्या कामाचं इन शॉर्ट मध्ये माहिती घेतलेली आहे. याची PDF आपल्या गुडविल नॉलेजच्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्हाला मिळून जाईल. Thank you. अगं, एक लेक्चरच रेकॉर्ड झालं नाही याच्यात मगाशी. बंद कर की.